हाय, जय महाराष्ट्र फॅमिली. नवीन ब्लॉगमध्ये, माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय. आज मी चाललोय फिरायला, तर कुठं चाललोय हे सरप्राईज असणार आहे आणि बघत राहा. आता आम्ही निघालोय, आता गाडीची वाट बघतोय. हे बघा, ही मामी, ही गोटे पाटलीन. आता गाडी आता येईल समोरून.
मला दाखवूच नका.
गाडी पण आली आता. आता या गाडीने जायचंय.
आता काय बस.
ganpati बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आज मी चाललोय अष्टविनायक पैकी श्री क्षेत्र ओझरला दर्शन करायला फॅमिली सोबत. आणि आज तसा आज माझा उपवास आहे, आज रविवार असल्यामुळे आज उपवास धरलाय. तर तुम्ही प्लीज बघत राहा आणि नवीन माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जी त्याला दान केले.
ही आता कमळ आले ओझरचं.
हे हे धर, हे याच्यात ठेव, तुम्ही त्यांना हातात घ्या. हा ती पर्स दे माझ्या.
आता पोचतोय आणि आता गाडी पार्क करायची.
हे जय दादा दा आई त्याला उठव.
पोटा आता पोचलोय.
नाही उचल.
श्री विघ्नहर्ता.
50 रुपये. केळा 100.
ते नको.
ए, इकडे ये.
काय रे, बघ चाललंय. अ बाबू चालू आहे.
लाईटीला उभं राहिलं.
माझा माणूस उभा राहिला.
आता रांगेत चाललोय दर्शनाला आणि समोर चालली
बाया पळ, पळ, बाया बाया पळ.
हा बारका घुटे आणि ही आमची मिसेस घुटे पाटलीन आणि ते मोठा मुलगा.
तुम्ही लय ठेवतात ना.
आता निघालो दुसऱ्या प्रवासाला. आता ओझरचं दर्शन झालंय आमचं पूर्ण. आता चालू आहे दुसऱ्या दर्शनाला. ते बघत राहा. आणि आज छोटा ब्लॉग झालाय, फर्स्ट टाइम केलाय, तर तुम्ही प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये, पार्ट 2 मध्ये ते पण.
हे पाणी पिलं का तू?
Thanks, like share and subscribe करायला विसरू नका माझ्या चॅनलला.